आज आपण न तळता न वाफवता अगदी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत जाळीदार दहीवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. खायला खूप टेस्टी लागतात, तुम्ही ओळखूही शकणार नाही की हे तळलेले नाहीत. त्यासाठी इथे उडीद डाळ घेतलेली मी साधारण अर्धा कप घेतली आणि अर्धा कप एवढी मूग डाळ घेतली. आता या दोन्ही डाळी मी चार ते पाच तास भिजवून घेतलेल्या आहेत. आता चार पाच तास भिजल्यानंतर यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचे आणि पाणी काढून टाकल्यानंतर आपल्याला या मिक्सरमधून वाटून घ्यायच्यात. आता इथे आधी मी उडीद डाळ वाटून घेणार आहे आणि या डाळी वाटताना पाण्याचा आपल्याला अगदी कमीत कमी वापर करायचा आणि डाळी एकदम बारीक करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून इथे मी डाळ चांगली बारीक वाटून घेतलेली आहे. आता ही आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने जी मूग डाळ आपण भिजवून घेतलेली आहे ती सुद्धा आपल्याला पाण्याचा कमी वापर करायचा आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. तुलनेनं उडीद डाळीपेक्षा मूग डाळीला पाणी कमीच लागतं, पटकन बारीक होते ती. तर अशा पद्धतीने इथे मूग डाळसुद्धा मी चांगली बारीक करून घेतलेली आहे. दोन्ही डाळी एकदम बारीक करायच्यात आपल्याला. तर अशा पद्धतीने हे एकत्र मी काढून घेतले एका मोठ्या बाउलमध्ये. शक्यतो मोठ्या भांड्यातच काढायचे, कुठलेही तुम्ही बाउल घ्या किंवा एखादी मोठी परात घेतली तरीही चालेल. आणि याला आपल्याला आता चांगलं फेटून घ्यायचं आहे. दहीवडे चांगले होण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तुम्ही याला जेवढं चांगलं फेटून घ्याल तेवढे आपले वडे छान स्पॉन्जी होतात, त्याला छान जाळी पडते. त्यामुळे कमीत कमी आठ दहा मिनटं तरी आपल्याला याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं फेटलं आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने एक चमचा घ्यायचा, त्यामध्ये हे बॅटर घ्यायचं आणि चमचा उलटा करायचा. ते सहजासहजी जर पडत नसेल पीठ तर ते चांगलं फेटलं गेले असं समजायचं, किंवा एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये हे पीठ टाकायचं आणि ते जर असं तरंगत असेल तर आपलं पीठ चांगलं फेटलं गेलं असं समजायचं. आता पीठ आपलं चांगलं फेटलं गेल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आलं घालायचं आपल्याला. आता याला मी चांगलं मिक्स करून घेते. खूप महत्त्वाची स्टेप आहे, तुम्ही पीठ जेवढं चांगलं फेटाल तेवढे आपले दहीवडे चांगले होतात. तुम्ही तळून बनवा किंवा वेगळ्या पद्धतीने बनवा, फक्त हे पीठ जेवढं चांगलं फेटलं जाईल तेवढे वडे चांगले होतात, एवढं आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता हे मी बाजूला ठेवते आणि आधी आपण गोड दही बनवून घेऊयात. इथे दही घेतलेले, त्यामध्ये पिठी साखर घातली आहे आणि याला आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. दही शक्यतो खूप आंबट नसावं आणि या पद्धतीने त्याला चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं काळं मीठ घातले काळं मीठ ऑप्शनल आहे पण छान लागतं यामध्ये. आणि गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. दही खूप घट्ट नको आहे आपल्याला, साधारण या कन्सिस्टन्सीचं दही आपल्याला हवं आहे. हे बाजूला ठेवते. आता यासोबतच आपल्याला एका भांड्यामध्ये कोमट पाणी घ्यायचं, त्यामध्ये मीठ घालायचं आणि थोडासा हिंग घालून मिक्स करून घ्यायचं. आता ही सगळी तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची. हवं तर तुम्ही गोड दही नंतर बनवलं तरी चालेल, पण हे गरम पाणी आपल्याला आधीच असं मीठ आणि हिंग टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण वडे दोन पद्धतीने बनवणार आहोत. ज्यांना वडे तळून आवडतात त्यांच्यासाठी या पद्धतीने वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि आपण न तळतासुद्धा पाहणार आहोत, तर ते मी नंतर दाखवते. आधी तळलेले वडे कसे बनवायचे ते बघूयात. वडे तळताना तेलाचं टेम्परेचर मीडियम असायला हवं. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आपल्याला, मध्यम आचेवरतीच याला तळून घ्यायचं. खूप मोठ्या फ्लेमवरती किंवा अगदीच कडकडीत गरम तेलामध्ये जर तुम्ही वडे तळले तर वडे वरून पटकन लाल होतील पण आतमध्ये कच्चेच राहतील, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. वडे असे चांगले तळून झाले की पटकन आपल्याला हे जे आपण हिंग आणि मिठाचं पाणी ग कोमट करून ठेवलेलं होतं त्यामध्ये हे गरम असतानाच पटकन टाकायचे, त्याला व्यवस्थित डीप करायचे. डीप होत नसतील तर अशी वरतून एक प्लेट ठेवायची. आता हे आपण असे भिजण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण न तळता वडे कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी इथे मी एक आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं तेल घालूयात आणि हे जे बॅटर आहे वड्याचं ते अशा पद्धतीने यामध्ये घालायचे. गॅसची आच आपल्याला मध्यमच ठेवायची आहे आणि वरतून थोडं थोडं असं आपण तेल सोडूयात. यावर झाकण ठेवूयात आणि मध्यम आचेवरती हे आपण छान भाजून घेऊयात. वडे फुल फ्लेमवरती भाजायचे नाहीत आपल्याला, ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जाणार नाहीत, त्यामुळे असं कमी फ्लेमवरती त्याला छान भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूंनी वडे चांगले भाजायला हवेत, म्हणजे ते आतपर्यंत चांगले भाजले जातील, कच्चे राहणार नाहीत. याला पलटून घ्यायचे आणि पुन्हा वरतून थोडंसं आपल्याला तेल सोडायचे. गरज वाटली तर पुन्हाही तुम्ही झाकण ठेवू शकता. इथे झाकण न ठेवता पुन्हा मी याला छान भाजून घेतले. बघू शकता हेही वडे खूप मस्त झालेले आहेत, म्हणजे तुम्हाला फरक लक्षातही येणार नाही कोणते तळलेले आहेत किंवा कोणते असे आप्पे पात्रामध्ये बनवलेले आहेत. खाताना एकदम मस्त लागतात. आता हे जे आपण तळलेले वडे पाण्यामध्ये सोक केलेले होते त्यातलं असं पाणी आपल्याला हलकंसं काढून घ्यायचं आहे. आता हे वडे मी काढून बाजूला ठेवते आणि आपण जे आप्पे पात्रामधून भाजून घेतलेले आहेत वडे ते या पाण्यामध्ये टाकते. दोन तीन वडे मी तसेच ठेवलेले आहेत तुम्हाला फरक दाखवण्यासाठी, तळलेले आणि जे आप्पे पात्रातले आहेत यालासुद्धा आपल्याला सोक करून घ्यायचं आहे. आठ दहा मिनटं हे मी असंच ठेवलेलं होतं. हे वडे देखील आपल्याला अशा पद्धतीने यातलं पाणी हलकंसं आपल्याला हाताने काढून टाकायचं आहे. तर बघू शकता हे जे आपण आप्पे पात्रातले वडे आहेत भाजून घेतलेले यालासुद्धा खूप छान जाळी आलेली आहे आणि जे आपण तळलेले वडे आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
खूप छान झालेले आहेत, दोन्हीही मस्त जाळीदार झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करायला घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला हे वडे हलक्या हाताने त्यातलं पाणी काढून टाकायचे. गोड दही आपल्याला यावरती घालायचे. चिंचेची चटणी घालूयात आणि यावरती पुदिन्याची चटणी घालूयात. जर तुम्हाला चिंचेची चटणी आणि मस्त हिरवागार रंग राहणारी पुदिन्याची चटणीची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून सांगा, त्याचीही रेसिपी मी लवकरच शेअर करेल. वरतून आवडीनुसार आपल्याला या चटण्या घालायच्यात. वरतून थोडा चाट मसाला, जिरेपूड आणि थोडंसं लाल तिखट घालायचं. तर इथे बघू शकता खाण्यासाठी मस्त आपले दहीवडे तयार आहेत. दोन्हीही मी तुम्हाला दाखवते. आपण जे तळलेले दहीवडे आहेत ते घेतलेत एका प्लेटमध्ये आणि हे दुसऱ्या प्लेटमधले आपले आप्पे पात्रातले वडे आहेत. दोन्हीही एकदम मस्त झालेले आहेत. अजिबात खाताना फरकसुद्धा लक्षात येणार नाही, एवढे छान झालेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.